नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, खरीपाचा सीझन आता जवळ येत आहे आणि जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे आणि यावर्षी जी ज्यांना सोयाबीनची लागवड करायची आहे त्यांचे मित्रांनो आता वाण निवडायची शोधाशोध ही चालू झालेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मीडियम कालावधीत येणारे टॉप 3 सोयाबीनचे वाण, 3 सोयाबीनचे वाण याविषयी मित्रांनो माहिती देणार आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी किंवा मागच्या 2-3 वर्षात सर्वात जास्त उत्पादन देणारे हे मित्रांनो टॉप 3 वाण आहेत आणि यापैकी मित्रांनो 2 वाणाचा मी पर्सनली अनुभव घेतला आहे आणि हेच वाण मित्रांनो मी तुम्हाला रिकमेंडेड करणार आहे. मित्रांनो, हे 3 वाण कुठले, तर या 3 वाणापैकी सर्वात प्रथम जे वाण आहे सध्या मित्रांनो हे संपूर्ण महाराष्ट्रभर ट्रेंडिंगवर चालू आहे आणि हे वाण आहे रुची 1001. हे वाण मित्रांनो 95 ते 100 दिवसाच्या कालावधीत येणारं वाण आहे आणि या वाणाने मागच्या 2-3 वर्षात शेतकऱ्यांना मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात मालामाल केलेला आहे. याने एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पादन दिलेलं आहे. मित्रांनो, याची जर विशेषता सांगायची झाली तर हे मित्रांनो जेनेटिकली स्ट्रॉंग बियाणं आहे. याच्यावर जास्त रोगाचा, किडींचा प्रादुर्भाव होत नाही. खोडकीड, चक्रीभुंगा आणि येलो मोजा सारखे मित्रांनो व्हायरस याच्यावर मित्रांनो येत नाहीत. याच्या मित्रांनो शेंगीला जे काटे काटे असतात यामुळे याच्या शेंगीवर जे शेंग पोखरणारी अळी असते हे मित्रांनो जास्त चढ हे मित्रांनो करत नाही आणि याला आपल्याला बाकीच्या सोयाबीन व्हेरायटीला एक एक दोन दोन तर मित्रांनो काही शेतकरी हे 3-3 फवारण्या घेत असतात. मात्र आपल्याला या वाणामध्ये जर आपल्याला फवारणी घेणं शक्य झालं नाही तर मित्रांनो याच्यामध्ये आपलं जास्त नुकसान हे होत नाही. आणि याची मित्रांनो मी पर्सनली ही लागवड केलेली आहे, मला याचा पर्सनली अनुभव आहे आणि मला याचे मित्रांनो 12 क्विंटलपर्यंत उत्पादन हे झालेलं आहे. आपण जर याचा कालावधी बघितला तर आपण याचा जूनच्या 15 तारखेपासून तर मित्रांनो जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपण याची लागवड करू शकतो. याचं बियाणं मित्रांनो वापरताना एकरी 20 ते 25 किलो दरम्यान आपण याच्या बियाण्याची जे आहे ते पेरणी मित्रांनो करावी. त्यानंतर मित्रांनो जे 2 नंबरचं वाण आहे हे मित्रांनो आपल्या सर्व शेतकऱ्यांना परिचित वाण आहे आणि हे मित्रांनो ग्रीन गोल्ड कंपनीचे 3344 हे वाण. मित्रांनो, मागच्या बऱ्याच वर्षापासून शेतकऱ्यांची सर्वात मोठी पसंत असणारे हे वाण आहे. यात मित्रांनो याची एक मुख्य विशेषता म्हणजे याला जवळपास 60 ते 70% शेंगा ह्या 4 दाण्याच्या असतात. यामुळे मित्रांनो याची जे उत्पादन क्षमता आहे ही मित्रांनो बाकी वाणांच्या तुलनेत चांगल्या प्रकारे आहे आणि हे मित्रांनो खोडकीड, चक्री भुंगा, येलो मोजा यासारख्या रोगांना, यासारख्या व्हायरसना मित्रांनो जास्त बळी पडत नाही. आणि याचं मित्रांनो जर पाऊस चांगला राहिला, आपण जर याची पेरणी चांगल्या प्रकारे केली तर आपल्याला याचं मोठ्या प्रमाणात जे उत्पादन आहे हे मित्रांनो होऊ शकते. आणि याचा मित्रांनो मलाही अनुभव आहे आणि बरेचसे शेतकरी आहेत की या वाणाचा त्यांना पर्सनली अनुभव आहे, कारण बऱ्याचशा दिवसापासून जे हे लॉन्च झालेलं मित्रांनो वाण आहे. तर हे चांगलं वाण मित्रांनो असू शकते आणि 95 ते 100 दिवसात येणारं वाण आहे, म्हणजे मीडियम कालावधीत येणारं हे वाण आहे. म्हणून तुम्ही मित्रांनो याच्याकडेही तुम्ही नक्कीच जाऊ शकता. त्यानंतर मित्रांनो जे 3 नंबरचं वाण आहे आणि हे वाण मित्रांनो सध्या चांगल्या प्रकारे ट्रेंडिंगमध्ये महाराष्ट्रभरात चालू आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना या वाणाविषयी माहिती नाही आहे, पण ज्याही शेतकऱ्यांनी मित्रांनो याची लागवड मागच्या काही वर्षात केलेली आहे त्यांचा मित्रांनो अनुभव हा चांगला आहे आणि त्यांना याच्यातून मित्रांनो चांगलं उत्पादन झालेलं आहे. ते वाण आहे मित्रांनो Maus 612 हे वाण वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी इथून मित्रांनो यांनी हे प्रसारित केलेलं वाण आहे. मध्यम कालावधीत येणारं हे वाण आहे मित्रांनो. 93 ते 98 दिवसात हे मित्रांनो वाण जे आहे ते काढणीस येते आणि याची जी उत्पादन क्षमता आहे हेक्टरी हे मित्रांनो 30 ते 35 क्विंटल पर्यंत याची उत्पादन क्षमता आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लागवड केल्यानंतर यांना मित्रांनो जवळपास 10 ते 15 क्विंटल पर्यंत एकरी मित्रांनो याचा ॲव्हरेज आलेला आहे. आपण याची लागवड करताना एकरी बियाणे क्षमता ही मित्रांनो 20 ते 25 किलो एकरी या हिशोबाने मित्रांनो याची आपण लागवड करावी. आणि याची आणखी मित्रांनो एक विशेषता, आपल्याला आपलं सोयाबीन जेव्हा मित्रांनो काढणीला येते तर हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे मित्रांनो अवकाळी पाऊस येतो आणि अवकाळी पाऊस आल्यामुळे आपल्याला ज्या कालावधीमध्ये आपलं सोयाबीनची सोंगणी करायची असते तोच टाइम मित्रांनो निघून जाते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे शेंगा असतात ह्या मित्रांनो झडतात. तर मित्रांनो तुम्ही जर या वाणी जर तुम्ही लागवड केली तर हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत येणार नाही. हे सोयाबीनला मित्रांनो सोंगणीला जर मित्रांनो 4 दिवस 8 दिवस उशीर झाला तरीही याची मित्रांनो शेंगळ होत नाही, शेंगा फुटत नाही. अशा प्रकारचे मित्रांनो हे वाण आहे. पाणी जर थोडं कमी झालं तरी मित्रांनो हे ॲडजस्ट करते किंवा अतिवृष्टीसारखं पाणी झालं तरीही मित्रांनो हे ॲडजस्टमेंट करू शकते. म्हणून मित्रांनो एक चांगल्या प्रकारचं हे वाण आहे. तुम्ही मित्रांनो एक नवीन वाण आहे, तुम्ही मित्रांनो याच्याकडेही तुम्ही नक्की जाऊ शकता. तर मित्रांनो हे होते आजचे टॉप 3 सोयाबीन वाण, ज्यामध्ये मित्रांनो रुची 1001, ग्रीन गोल्ड 3344 आणि Maus 612. मित्रांनो तिन्ही वाण अत्यंत चांगल्या प्रकारचे आहेत आणि मला वाटते की सध्या महाराष्ट्रात हे टॉप 3 याच्यावर मित्रांनो सध्या कुठलं वाण नाही. जर तुम्ही योग्य नियोजन केलं आणि या 3 वाणापैकी एका जर तुम्ही निवड केली तर तुम्हाला खरोखर तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा सोयाबीनचा उतारा यामध्ये मित्रांनो मिळू शकतो. आता मित्रांनो तुम्ही या वाणापैकी कुठल्या वाणाची लागवड मागच्या काही वर्षात केली आहे का, तुमचे अनुभव काय आहेत आणि जर तुमचे आधी काही काही प्रश्न असतील तर ते आपल्याला कमेंटच्या माध्यमातून विचारा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की एक वेळ सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.